सिल्लोड तालुक्यातील बोदवड येथील युवक बेपत्ता, अजिंठा पोलीस स्टेशनला मिसिंग दाखल. छत्रपती संभाजीनगरच्या सिल्लोड तालुक्यातील बोदवड येथील युवक विलास सुभाष सपकाळ हा 27 वर्षीय युवक बेपत्ता असल्याची मिसिंग अजिंठा पोलीस स्टेशनला करण्यात आली आहे. आई व भावासोबत तो सावरला जामनेर येथे देवदर्शनासाठी गेला होता. परत येताना गावाशेजारील एका स्कॉर्पिओ गाडीत तो अजिंठा बस स्टँड येथे रविवार रोजी संध्याकाळी 6:30च्या सुमारास उतरला. मात्र त्या दिवसापासून घरीच परतला नाही. नातेवाईक व इतरत्र त्याचा शोध घेतला असता तो मिळून आला नाही. भाऊ विष्णू सुभाष सपकाळ यांनी पोलिसात दिलेल्या तक्रारीवरून अजिंठा पोलीस स्टेशनला मिसिंग दाखल करण्यात आला असून सदरील युवक आढळल्यास अजिंठा पोलीस स्टेशनला संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले असून सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल ढाकणे यांच्या मार्गदर्शनात police head constable Akram Pathan तपास करत आहेत. गावदर्शन LIVE प्रतिनिधी गणेश शेळके, छत्रपती संभाजीनगर.